उपवासाला चालणारा आलू पराठा आज आपण करणार आहे. हा पराठा तुम्ही करून बघा, अतिशय चविष्ट आणि मऊ छान होतो. खिचडीचा एक चांगला ऑप्शन आहे हा, तुम्ही नक्की करून बघा. उपवासाला चालणारा आलू पराठा आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे 1 कप साबुदाणा. 1 कप साबुदाणा फुलेपर्यंत आपल्याला मोठ्या गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. तो भाजून झाल्यावर एका परातीत काढून त्याला थंड करून घ्यायचे. थंड केल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटून झालं की एका परातीमध्ये चाळून घेणार आहे आपण त्याला. मी तर पुरणाची चाळणी घेतली आहे. चाळणीच्या साहाय्याने चाळून आपण त्याच्यामध्ये बटाटे ॲड करणार आहे. मी तर 6 बटाटे घेतलेत मीडियम साईजचे, उकडून घेतलेले बटाटे आहेत हे. ते पुरणाच्या चाळणीने चाळून घेतले. चवीपुरतं मीठ, चवीपुरती मिरची आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट नाही टाकला तरी चालेल. आता ह्या बटाट्यामध्ये जेवढं मॉइश्चर आहे तेवढ्या मॉइश्चरमध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं पाणी घालायचं नाही आहे. हा आपला डो तयार झाला आहे आलू पराठ्यांसाठी. त्यातनं एक छोटासा गोळा चपातीला घेतो तेवढा घ्यायचा आणि चपातीप्रमाणेच लाटायचं. ह्याला पीठ किंवा तेल लावण्याची काहीच गरज नाही. तुमचं जर चिकटत असेल खाली, थोडंसं तेल लावलं तरी चालेल. चपातीप्रमाणे लाटून घ्यायचे. मला एकदम गोल करायचं होतं म्हणून मी प्लेटच्या साहाय्याने त्याचा गोल करून घेतलाय. तुम्ही तसंच भाजलं तरी चालेल. आता आपण हे भाजूया. तुम्ही एकदा हा पराठा नक्की करून बघा, चवीला खूप छान लागतो आणि ह्याला तेल पण जास्त लागत नाही. उपवासाच्या दिवशी ॲसिडिटीसारखे प्रकार होत नाहीत ह्या पराठ्यामुळे. तुम्ही असा पराठा नक्की करून बघा, चवीला खूपच छान लागतो. ह्याच्याबरोबर बटाट्याची सुकी भाजी, रस्सा भाजी किंवा चटणी तुम्ही काहीही ह्याच्याबरोबर बनवून खा. दही बरोबर खाल्ला तरी तो छान लागतो. बघा किती छान फुललाय, खूप चविष्ट लागतो हा पराठा. आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा.